दहा ते पंधरा लाख रुपये तुम्ही वर्षा ते सव्वा वर्षामध्ये अगदी सहज कमवू शकता. यासाठी मी एक व्हिडिओ जोडून देणार आहे, तो व्हिडिओ ऐका. आणि माझ्या परिचयाचे अंजन सेन म्हणून आहेत, ते प्रेसिडेंट आहेत ब्रोकर्स असोसिएशनचे. तर हे आपल्याला त्याबाबतचा फायदा कसा मिळवून देणार याबाबतचं मार्गदर्शन करतील. ओके, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट आहे, प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आहे आणि त्याद्वारे तुम्हाला तो फायदा मिळणार आहे. तर तुम्ही कनेक्ट अंजन सेनना होण्यापूर्वी तुम्ही त्यांना माझं नाव सांगायचं आहे, मिलिंद नार्वेकर म्हणून, यांच्या थ्रू मी आलेलो आहे. ह्यांनी काय होणार आहे, तर ह्यांनी तुम्हाला फायदा तर मिळणार आहे, बरोबर. जसे तुम्ही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट कराल त्याचबरोबर मला सुद्धा काही रक्कम मिळणार आहे, मला मिळणार आहे त्यातलं मी तुम्हाला माझ्यातर्फे ती रक्कम देणार आहे, नाराज करणार नाही अजिबात तुम्हाला, लक्षात घ्या. यामुळे तुम्हाला दोन्ही बाजूनी फायदा मिळणार आहे. ओके, तर मी व्हिडिओ जोडून देतोय, तो बघून घ्या तुम्ही. मीरा रोड दहिसर या विभागामध्ये, बरोबर, मुंबईमधला आहे. या विभागामध्ये तुम्हाला जर का प्रॉपर्टी नवी जुनी कुठलीही घ्यायची असेल तरी माझं नाव सांगायचं अंजन सेन यांना, बरोबर. आता मी जो व्हिडिओ जोडून दिला ते नवीन प्रोजेक्ट आहे आणि त्या नवीन प्रोजेक्टमध्ये तुम्हाला नऊ पर्सेंटची रक्कम सुरुवातीला भरून तुम्हाला तो प्रॉफिट मिळवता येणार आहे, बरोबर. तर बघा कसं काय ते समजून घ्या विषय. Thank you very much.
सोचो, एक ऐसी लाइफ जहां लग्जरी हो फुल और पेमेंट स्ट्रेस हो जीरो. ये है M I C L Aradhya Park, Dahisar का shining address. One, two, three and four B H K luxurious homes starting at just seventy five lakh rupees. अब सिर्फ नौ परसेंट पे करो, बाकी का पेमेंट अठारह महीने तक कुछ भी नहीं. परफेक्ट कनेक्टिविटी भी मिलेगी. Metro three hundred meters, Western Express Highway one hundred meters, Dahisar station just two point eight kilometers. जहां नेचर के व्यूज हो और साठ प्लस लग्जरी अमेनिटीज का मजा भी हो. वही तो है real living M I C L Aradhya Park में. साइट विजिट के लिए कॉल करो life better only with M I C L.